नागपूरच्या शांतीनगर पोलीस ठाणे हद्दीत एनडीपीएस पथकाने एक मोठ्या जुगार अड्ड्यावर कारवाई करून 18 जणांना अटक केली आहे. यामध्ये 7.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस पुढील तपास सुरू आहे.
पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डीसीपी नित्यानंद झा, झोन क्रमांक 2 यांच्या देखरेखीखाली एनडीपीएस पथकाने शांतीनगर पोलीस ठाणे हद्दीत मोठी छापेमारी केली. भारती आखाडा इतवारी रेल्वे स्टेशन समोर ही कारवाई झाली. मुख्य आरोपी अशोक यादव उर्फ बाबाजी यासह 18 जणांना अटक करण्यात आली. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये 1,86,640 रुपये रोख, 19 मोबाईल फोन, 3 दुचाकी, 10 ताजपत्त्यांचे संच, कूलर आणि इतर साहित्य समाविष्ट आहे. आरोपींवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 12 अ 4, 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुख्य आरोपी अशोक यादव याच्यावर याआधीही 10 गुन्हे नोंद असून तडीपार कारवाई झाली आहे. पोलिसांनी सांगितले की इतर आरोपींमध्ये काहींवर एनडीपीएस व गंभीर आयपीएस कलमांखाली गुन्हे नोंद आहेत. ही कार्यवाही शांतीनगर पोलीस ठाण्याच्या पथकासाठी मोठे यश ठरली आहे.